नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुलं कशी लागतील, सेटिंग कशी होईल आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ कशी होईल. आज जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या स्टेजमध्ये हे आता हरभऱ्याचं पीक असेल, बऱ्याच ठिकाणी फुलोरा अवस्थेमध्ये आलंय पण फुल तेवढी लागलेली नाहीत, फुटवे जास्तीत जास्त निघाल निघत नाहीयेत. त्याच्यासाठी कोणत्या प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजेत म्हणून मला बऱ्याच फार्मरचे फोन येतात. तर आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त फुलं लागावीत त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिकचे आणि जे आपली अन्नद्रव्य आहेत, फर्टिलायझर आहेत, ह्यांचा आपण कॉम्बिनेशन्स घेऊन आपण उपाययोजना करू शकतो. त्याचबरोबर झाडावरती अजैविक आणि ज जैविक ताण येऊ नये ह्याच्यासाठी पण आपण वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना करू शकतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर अन्नद्रव्य व्यवस्थापन. कुठलंही झाड घेतलं तर त्याला प्रॉपर अन्नद्रव्य जर आपण दिलं तर त्याची वाढ फार मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारे होते, त्याच्यामध्ये ताकद येते. जर ताकद आली झाडामध्ये तर तो कुठल्याही प्रकारच्या रोगांना किंवा किडीला बळी पडत नाही. त्याच्यासाठी आपल्याला सिलिकॉनचा वापर हा एखादा स्प्रे काढणं आता सुरुवातीच्या काळामध्ये ह्या पहिल्या तीस ते चाळीस दिवसामध्ये फार इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर त्याची खालून जर समजा आपण आता ज्या ठिकाणी पाणी दिलं जात नाही पण ज्या ठिकाणी पाणी दिलं जातं तर त्याच्या वेळेस जर तुमचं पाट पाण्यातून असेल किंवा ड्रिपवरती असेल तर त्याच्यामधून तुम्ही खालून देऊ शकता. जी लोकं पाणी देत नाहीत तर ती जेव्हा फवारणी घेत असतात तर फवारणी घेत असताना तुमच्या मातीमध्ये एक डायरेक्टली तुम्ही नोझल काढून तुम्ही डायरेक्टली तिथं सोडू पण शकता. तुम्ही जे तुमचं मेन झाड आहे तर त्या झाडापासून एक चार बोटाच्या अंतरावरती आपण तिथं डायरेक्टली खाली ड्रेंचिंग पण करू शकतो. त्याच्यामुळे पण तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतील जर समजा तुमचं पाण्यावरती नसेल तर. पण तुम्ही सिलिकॉनचा जर वापर केला तर ह्याचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला मिळेल. त्याचबरोबर जर समजा सुरुवातीच्या काळामध्ये जास्तीत जास्त फुटवे काढण्यासाठी जर समजा तुम्ही बारा एकसष्टचा वापर केला, तेरा चाळीस तेराचा जर वापर केला, एकोणीस एकोणीसचा जर वापर केला तर त्याच्या वेळेस तुम्हाला काय होतं, जास्तीत जास्त फुटवे निघायला लागतात. आणि त्याचबरोबर जर तुम्ही टॉनिक घेतलं म्हणजे आता हे जे तुम्हाला मी आता फर्टिलायझर सांगितले त्यांचा तुम्ही तीन ग्रॅम पर लिटरने वापर करा आणि टॉनिक जे आहे ते दोन एम एल पर लिटरने वापरा. टॉनिकमध्ये जर बघितलं तर ॲम्बिशन आहे, फॅन्टॅक प्लस आहे, इसाबियन आहे, बायोझाईम आहे, बायोविट आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे बायोस्टिम्युलंटचा तुम्ही दोन एम एल प्रति लिटरने वापर करा आणि ते तुम्ही जेव्हा फवारणीसाठी वापरताय तर त्याच वेळेस तुम्ही खाली मातीमध्ये जर त्याला समजा त्याला एक मिनटं जर तुम्ही ड्रेंचिंग केली तिथं चार बोटाच्या अंतरावरती तर मुळांच्या वाढीसाठी पण हे खूप चांगलं पोषक होऊन जातं आणि तुम्हाला रिझल्ट पण खूप चांगले मिळतात. जास्तीत जास्त फुटवे येतात, जास्तीत जास्त सेटिंग होती. जेवढी सेटिंग जास्त होईल तेवढा तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होईल. आणि त्याचबरोबर हरभरे भरण्यासाठी, दाणे भरण्यासाठी पण त्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत होते. त्याच्यामुळे झाडाला ताकद देणं हे फार इम्पॉर्टंट आहे, कारण की हे जे टॉनिक आहेत हे टॉनिक टॉनिकचा अर्थच असा आहे की तुम्हाला तुमच्या शरीराला जसं आपण अन्नद्रव्य आपण स्वतःचे स्वतः तयार करू शकत नाही आहेत, त्याचा अर्थ की त्यावेळेस तुमची बॉडी जी आहे ती वीक झालेली असते. त्याचप्रमाणे झाडावरती जेव्हा ताण येतो तेव्हा झाड स्वतःचं अन्न स्वतः व्यवस्थित तयार करू शकत नाही, त्यामुळे आपण त्याला रेडीमेड अन्न देतो. टॉनिक म्हणजे काय तर रेडीमेड अन्न. जसं आपण आपल्या स्वतःला जे आपण आजारी पडल्यानंतर आपल्याला सलाईन लावलं जातं किंवा भूक लागत नाही किंवा जेवण जात नाही म्हणून आपल्याला टॉनिक दिलं जातं, तर त्याच प्रकारे तर आपण आपल्या झाडाला आपण हे जे टॉनिक देतोय ते सलाईनसारखं काम करणार आहे. जसं आपण सलाईन लावलं की आपल्या अंगामध्ये ताकद येते, आपण लगेच उठून कामाला लागतो, तर त्याच प्रकारे झाडाला जेव्हा आपण टॉनिक देतो तेव्हा झाडाला एक्स्ट्राचं अन्नद्रव्य मिळलं जातं, त्यामुळं झाड ताकदवान होतं आणि ते आपल्या कामाला लागतं. म्हणजे जास्तीत जास्त फुलधारणा करणं, जास्तीत जास्त फुटवे करणं, ह्याच्यासाठी ह्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत. त्यामुळं टॉनिकचा वापर, सिलिकॉनचा वापर आणि बायोफर्टिलायझर्सच्या ग्रेड ज्या आहेत ह्यांचा वापर तुम्ही त्या त्या स्टेजमध्ये करा, जेणेकरून तुमच्या उत्पादनामध्ये शंभर टक्के वाढ होणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पाणी देत नाही त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं की नोझल कडून काढून पंपाने डायरेक्टली तुम्ही तिथं ड्रेंचिंग करणार आणि जी लोकं पाणी देत आहेत ते पाटपाण्यातून किंवा ड्रिपद्वारे तुम्ही ह्या गोष्टींचा वापर करा, तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतील, तुमच्या उत्पादनामध्ये शंभर टक्के वाढ होईल. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.